आपल्या शहरातील प्रत्येक घडामोडी, लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी आपल्या पब्लिक मीडिया चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.
बदलापूर शहरात पालिका निवडणुकीआधी शिवसेना शिंदे गटाला राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपानं मोठा धक्का दिलाय. राज्यात तिन्ही पक्ष महायुतीच्या माध्यमातून सोबत आहेत. असं असताना बदलापूर शहरात मात्र शिवसेनेला बाजूला ठेवून राष्ट्रवादी अजित पवार गटानं आणि भाजपानं युती केली. त्यामुळे शिवसेनेला बदलापूर पालिकेची निवडणूक जड जाण्याची शक्यता आहे. भाजप आमदार किसन कथोरे आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅबिनेट मंत्री कॅप्टन आशिष दामले हे या नव्या युतीचे शिल्पकार आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटानं भाजप पक्षासाठी एक दिलानं काम केलं होतं. त्याचवेळेस कोणकोणत्या जागा या राष्ट्रवादीला हव्या आहेत या संदर्भात भाजपाशी चर्चा झाली होती आणि भाजपानं त्या जागा देण्याची तयारी दर्शवल्यानंतर कॅप्टन आशिष दामले यांच्या निवासस्थानी भाजप आमदार किसन कथोरे यांनी भेट घेत या युतीची मुहूर्तमेढ रोवली. मात्र या सगळ्या वाटाघाटींमध्ये नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षपद आणि सभापतीपद यासाठी राष्ट्रवादीने आग्रह धरल्याचं कॅप्टन आशिष दामले यांनी स्पष्ट केलं.
नाही, खरं तर लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेसच जे उमेदवार होते खासदारकीचे आणि आमदारकीचे, त्यांच्याशी बोलणं झालं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि त्यावेळेस मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना न्याय दिला गेला पाहिजे. आणि मला वाटतं प्रथम प्राथमिक जी चर्चा झाली आणि आढावा झाला की कुठकुठले वॉर्ड आपल्याला कोणाला देता येतील ह्याचा विचार केल्यानंतर साधारणतः आम्हाला अपेक्षित जागा ही भाजपने सांगितलं की ठरल्याप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस ठरल्याप्रमाणे आम्ही द्यायला तयार आहोत आणि त्या अनुषंगाने आमचं काम सुरू झालंय.
एकंदरीत राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपाच्या या नव्या युतीचा पॅटर्न राज्यात राबवला जाण्याची शक्यता आहे आणि तसं जर झालं तर राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या शिवसेनेला जड जातील एवढं मात्र निश्चित. Public media bureau report.